आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दोंडाईचा येथील हितेंद्र महाले यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत मोतीबिंदू शिबिर. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोंडाईचा व Rotary Club of Dondaicha Seniors यांच्या संयुक्त विद्यमाने शंकरा I hospital Anand व प्रवीण आय क्लिनिकच्या सहकार्यानं मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले. हा उपक्रम भाऊसाहेब हितेंद्र महाले यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडला. शिबिराचं उद्घाटन माजी नगराध्यक्ष विक्रम पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले असून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण महाजन, राजेश मुणोत, चेतन सिसोदिया, रवींद्र पाटील, भाजपा शहर अध्यक्ष जितेंद्र गिरासे, दीपक बागल, विजय मराठे, निखिल जाधव, कृष्णा नगराळे, जितू गिरासे, भरतरी ठाकूर, नरेंद्र गिरासे, नरेंद्र कोळी, संजय मराठे, राजेश जाधव, भूपेंद्र धनगर, अनिल सिसोदिया, निलेश महाले, मनोज निकम, गोकुळ सोनार, मुरली वंजारी, अरुण महाजन, पत्रकार रवींद्र चौधरी, अशोक गिरासे, समाधान ठाकरे आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. शिबिरात एकूण 78 रुग्णांची तपासणी झाली. यापैकी 53 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी आनंद इथं रवाना करण्यात आले. तसेच भाऊसाहेब हितेंद्र महाले मित्रमंडळच्या वतीनं रुग्णांना चहा, बिस्किट व केळीचं वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पंढरीनाथ बागल, जितेंद्र गिरासे, विशाल ठाकूर, भगवान चौधरी, गोपाल मिस्तरी, सागर ठाकूर, विलास शिरसाट, भगवान माळी, प्रल्हाद पाटील, अंकुश माळी आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. उपसंपादक अशोक गिरासे.
दिवसानिमित्ताने सेवा पंधरवाडा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तसेच आज दीनदयाल उपाध्याय यांची जयंती, त्या निमित्ताने आज या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. आणि या महाराष्ट्र आपला या भारताचे पंतप्रधान कणखर नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाने भारताची जी काही प्रगती होते, सर्वसामान्यांना जो काही दिलासा मिळतोय, मग आरोग्य असेल, गॅसची योजना असेल, लाडकी बहीणची योजना असेल, शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेचा हप्ता असेल, असे अनेक सर्वसामान्य लोकांसाठी नरेंद्र मोदी रात्रंदिवस प्रयत्न करत असतात. आणि त्यांच्या जन्मनिमित्ताने 17 सप्टेंबर तर 2 ऑक्टोबर गांधीजींच्या जयंती निमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून. आज हा सेवा पंधरवडाच्या निमित्ताने आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली म्हणून सर्वच भारतीय जनता पार्टीचे आयोजक तालुक्याचे अध्यक्ष दीपक बागल असतील, शहराचे अध्यक्ष जितूभाऊ असतील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.